नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्री दोन हजार पंचवीस. महाशिवरात्री अगदी एका दिवसावर आली आहे. तर आपल्याला माहीत आहे का महादेवाला कोणते फूल चढवावे, कोणते फूल चढू नये? तर महादेवाला हे चुकूनही फूल चढू नका. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी आपण त्यांना भांग, धतुरा आणि अनेक प्रकारचे फूल अर्पित करतो. शास्त्राप्रमाणे महादेवाला पांढऱ्या रंगाचे फूल अतिप्रिय आहे, परंतु प्रत्येक पांढऱ्या रंगाचे फूल त्यांना आवड आवडतं असे नाही. जर आपण कळत नकळत हे फूल महादेवाला अर्पित करत असाल तर समजून जा की महादेव आपल्यावर प्रसन्न होण्याऐवजी नाराज होऊ शकतात. कारण शिवपुराणामध्ये एक विशेष फूल महादेवाला अर्पित करणे वर्जित मानले आहे. हे फूल चढवले तर देव प्रसन्न होण्याऐवजी रुष्ट होतात. म्हणून चुकूनही हे पांढरं सुवासिक फूल महादेवाला अर्पित करू नये. यासाठी अर्पित केलं जात नाही हे फूल. महादेवाला जे फूल अप्रिय आहे त्याचे नाव आहे केतकी. महादेवाने या फुलाचा आपल्या पूजेत त्याग केला आहे. केतकीच्या महा केतकीचा महादेवाने त्याग का केला याचे उत्तर शिवपुराणात आहे. जाणून घ्या यामागील काय कारण आहे ते. शिवपुराणाप्रमाणे एकदा शिवपुराणाप्रमाणे एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात वाद निर्माण झाला की श्रेष्ठ कोण यावर निर्णय घेण्यासाठी महादेवाला न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आले. महादेवाच्या मायेने एक ज्योतिर्लिंग प्रकट झाले. महादेवाने म्हटले की ब्रह्मा आणि विष्णू यांच्यातून जो कोणी ज्योतिर्लिंगाचे आदी अंताचे शोध लावेल तो श्रेष्ठ. ब्रह्मा ज्योतिर्लिंग धरून आदीच्या शोधात खाली तर विष्णू ज्योतिर्लिंगाचे अंत शोधण्यासाठी वरच्या दिशेकडे निघाले. खूप अंतर पार केल्यानंतरही जेव्हा आदी अंत शोधू शकले नाही तेव्हा ब्रह्माने बघितले की एक केतकी फुलही त्याच्यासोबत खाली येत आहे. ब्रह्माने केतकी फुलाला चुकीच्या मार्गाने खोटं बोलण्यासाठी तयार केले आणि महादेवाजवळ पोहोचले. ब्रह्माने म्हटले, मला ज्योतिर्लिंगाची उत्पत्ती कुठून झाली हे समजले तरी विष्णूने अंत शोधू शकला नाही असे सांगितले. ब्रह्माने आपली गोष्टीची गोष्टीचा पुरावा म्हणून केतकीच्या फुलाला साक्ष द्यायला सांगितले. परंतु महादेवाने ब्रह्माची खोटी वागणूक बघून त्यांचा चिरछेद केला. म्हणूनच पंचमुख असलेल्या ब्रह्माचे चारच मुख राहिले. केतकीच्या फुलाने खोटी साक्ष दिली म्हणून महादेवाने ते फूल आपल्या पूजेतून वर्जित केले.
म्हणून महादेवाच्या पूजेसाठी केतकीचं फूल वर्जित ठरलं गेलं आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं की केतकीचंच फूल आहे जे महादेवाला महादेवाच्या पूजेमध्ये घेत नाही. अशा प्रकारे तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.